नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे द्वादश हिंद केसरी कोहिनूर बकासुरच्या भेटीला. मामा, बकासुरविषयी माहिती सांगा. बकासुर नेहमीच नवीन नवीन पायऱ्यात पळत असतो, त्याविषयी माहिती सांगा.
नाही, मागे सांगितलं होतं बैल आपला नवीन चेहऱ्याच पाहण्याचं पुढं चुकून एक दोनच नंदी संघ जास्त दिसणार आपला, जुन्या नंदी संघ.
आणि आजचं नियोजन कसं झालं होतं?
आजचं नियोजन म्हणजे रात्री नियोजन झालं होतं का तर ती चिपळूणची आपले मित्र आहे आणि त्यांचा लय दिवस झालं फोन येत होतं, सरांना बी फोन येत होते आणि RD भावाला पेर आपला रजिस्टार त्यांचा फोन आला, मग त्यांना उद्या बैल लागतोय द्या सांगा, तर म्हणलं देऊ.
हा हा
आणि बकासुर कट्टर प्रेमी माहिती चिपळूण आपल्या वाट्यावर कायम यायची.
हा हा
2-3 वर्षापूर्वी मला म्हणते बाबा बैल भेटेल का, तर म्हणलं देतो. आदतला माहित होता पण आपल्या वासराला दोन दात लावलं, म्हणलं पळू मग आज.
अच्छा. म्हणजे तशी गाडी चांगली पडली, काय सांगाल त्याविषयी?
नाही, चांगली म्हणजे गाडी अजून चांगली पळाली असती, पण त्यांना माहित नव्हतं की आपला बकासुर त्यांना अचानक भेटेल.
हा
त्यांनी कालच 2 फेरं काढलं होतं बैलाचं फेरं दिलं त्यांनी कालच.
हा
आणि परत त्यांना म्हणलं पळू बैल, तर त्यांना तरी म्हणलं फेरं झाल्यात आपण 18 तारखेला 19 तारखेला दुसऱ्या मध्ये तिथं पळू. पण नाही म्हणली मामा आम्हाला गाठमीचं गायात पळलं तरी चालेल, आम्हाला काही फायनलची आशा नाही, फक्त बैलाच्या देवाच्या गायात पण आम्ही लय कट्टर बकासुर प्रेमी आहे.
हा हा.
आमच्या देवाच्या गायात आमचा घरचा नंदी पण का आम्हाला आमच्या घरात फोटो तरी लावता येईल, गटाला काय सेमीला काय, पण नशिबाने साथ दिली, आपण फायनलला पात्र झालो.
अच्छा. आणि बकासूरवर बरेच प्रेक्षकांचं पण प्रेम आहे. हल्ली बरेच प्रेक्षक चांगलं कमेंट पण करत असतात. प्रेक्षकांविषयी काय सांगा?
प्रेक्षकेत आता कसं ते बकासुर चाहते भरपूर आहे आणि बकासुर प्रेम करतात लय, म्हणजे लय प्रेम असतं यांचं आपल्यापेक्षा.
हो. हा.
बी हारला तरी आता याची मायातून चुकून आता कसं होतं, मैत्री खातीर मला बैल द्यायला लागतो आणि त्यांना काय माहित नसतं का आता कशी शेवट किती गेलं तरी बैल आपला कायमचाच आहे, पण मैत्री बी पहिल्यापासून आहे, आपली माणुसकी थोडी जपायला लागते आपल्याला.
हो. हो.
त्याच्यामुळे आपण एक परवा दिवशी 7 तारखेला बैल दिलता, मग ती म्हणत नव्हती मामा करा पुढल्या मैदान करा, पण शेवट कसं मी शब्द दिला त्यांना आपण पोहू 7 तारखेला, म्हणून त्या संग पावलो आपण.
हा. तर हारजीत काय खेळाचा भाग आहे, आपण कधीतरी हारल कधीतरी जिंकल. पण बकासूरचा रेकॉर्ड जर चेक केलं तर बऱ्यापैकी मैदान बकासूरने नव्या नंदींबरोबर पण गुलाल केलेला आहे, काही एक नंबर केलेला आहे. गुलाल नव्या नंदींना नावारूपाला आणण्याचं काम तो नक्की कायमच करत असतो.
आणि कसं ते आपण पहिले सांगितलं एक बैल पळून चालत नाही, त्याला साथ दिली तर आपला बैल आज बघितलं साथ दिली वासराने आपला बैल फायनलला पात्र झाला.
हो. हा.
साथ दिली तर आपला बैल नंबर पे करतो एक नंबर, आणि साथ नाही भेटली तर मग गटाला बी घरी गेला तेव्हा काल.
आणि ते इथं तुमच्या गोठ्यावरती कबूतर आहे, बऱ्याच वर्षापासून कबूतर आहे का तुमच्याकडे?
हो, बारीक मनापासून आहे.
हो का? म्हणजे मागाशी मी बघितलं तुम्ही ते त्यांना धान्य वगैरे टाकत होता. कोंबड्या झाल्या, कबूतर झाली किंवा हे गाय म्हशी, दुग्ध व्यवसाय पण आहे तुमचा.
हो.
एवढ्या सगळ्यांना मग वेळ काढून मैदानात कसं काय जाता कधी?
नाही ना, मैदानात नाही झाला आपण ते मागे 1-2 मैदानात गेलतो, आता मोहिला असतोच कायम.
हा. हा.
त्याच्याबरोबर दोन तीन मित्र बी असतात.
आता आपल्याकडं बैलपोळा आत्ताच असतो ना?
हो, आपला बैल पोळा 21 तारखेला आहे.
तर बैलपोळ्याविषयी काय नियोजन?
नाही, नियोजन आता नियोजन चांगलंच आहे. सगळ्या बकासूर प्रेमींनी यावं, आमंत्रण देऊच आपण आपल्या ग्रुपच्या मार्फत.
हा, आणि उद्याचं काय नियोजन फिक्स आहे की नाही अजून काय?
नाही, उद्याचं नियोजन नाही अजून फिक्स.
हा.
चाललंय नियोजन आता, बघू काय होते. मोहिला फोन लागा ना अजून.
हा.
मोहिला फोन लागला मी त्याला, बैल ते थांबवायचा आहे मोरगावसाठी पाहायसाठी.
मित्रांनो, खरं सांगायचं तर सेमीफायनलच्या अगोदर आम्ही तिघ चौघ जण एकत्रच होतो. सेमीफायनल सुटायच्या अगोदर मामांनी मोहिल शेठ यांना फोन केला होता आणि बकासूर कसा झोपायचा, कुठल्या बाजूला झोपायचा याच्या वेळेस त्यांचं माहिती त्यांनी त्यांना सांगितली होती, त्याच्याविषयी ते बोलत होते. आणि त्या पद्धतीत सेमी पण आपण पाहिला आणि थोडीशी मागं पडत असताना पण निकाल रेषेवरती बकासूरने नेहमीप्रमाणे निकाल रेषेवरती स्पीड वाढून त्या गाडीचा सेमी पास झाला आणि गाडी फायनलसाठी पात्र झाली. हे एक नियोजनाचा एक भागच असतो. त्यानंतर आम्ही गोठ्यावरती आलो असताना देखील जेव्हा गाडी फायनल पळून आली, लगेच पुढच्या मिनिटाला अनेक जणांचे कॉल त्यांना येत होते. बहुधा त्यांचं पुढील नियोजनाविषयी त्यांची चर्चा चालू होती. बराच वेळ त्यांची ती चर्चा चालू होती. जे काही पुढं नियोजन असेल ते सांगतीलच. पण खरं सांगायचं तर त्यांच्याकडे ती कबुतरं पण आहेत. ती बऱ्याच वर्षांपासून ती कबुतरं आहेत आणि कबुतरं झाली, गावरान कोंबड्या झाल्या, गाई झाल्या, म्हशी झाल्या, बैल झाले, ही वासरं झाली, या सगळ्यांचाच ते नेहमी एकदम उत्कृष्ट पद्धतीने पालन करत असतात. एवढ्या सगळ्या गोष्टी मॅनेज करणं काही तसं म्हणायला सोपं नाहीये, पण त्यामुळेच बहुधा त्यांना बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये मास्टर माइंड असं म्हटलं जातं. धन्यवाद.